नो मल्हार आलाय पालीचा बाबरमाची मैदानात. दादा, किती गटात गाडी आहे?
गाठी तेहतीस मध्ये.
तेहतीसमध्ये. ह्याच्या आधी कुठे कुठे पळाला आहे?
ह्याच्या आधी भरपूर ठिकाणी पळलोय, गुरसाळ्यात पळलोय, सतेवाडीला पळलोय, पेडगाव मैदानात.
आता कोणा बरं आहे?
अं, आज अं, प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर निशान.
निशाण बरं का? धन्यवाद दादा. मित्रांनो, कोणेगावचा रॉकी पण आलाय. मित्रांनो, कवडे वाडीकरांचा बाजी पण आलाय. कोणा बरं आहे आज? जीवा बरं आहे का? शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, शेनेकरांचा पिस्तूल बे. अं, भाऊ, आज कोणा बरं आहे?
आज डमरूबर आहे कारव्याच्या.
अरवली नंबर आहे. ह्याच्या आधी गाडी कुठे पडल्या का?
गाडी वडील बघला तीन नंबर केलता.
तीन नंबर गेला होता का? धन्यवाद दादा. मित्रांनो, मथुर पण आला आहे. मित्रांनो, कुंभारगावचा पिस्तूल पण आलाय. दादा, आज कोणा बरं आहे?
आज मथुर संघ, शिरमेच्या मथुर.
शिरमेच्या मथुर संघ आहे. गाडी कशी पळेल?
एक नंबर पळाला.
ह्याच्या आधी गाडी कुठे पळेल का?
नाही, आज पहिल्यांदा पळाला.
पहिल्यांदा पळेल ना? फाटी कशी आहे दादा?
एक नंबर.
एक नंबर आहे. दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, डमरू पण आला आहे मैदानात. मित्रांनो, वाघेरीकरांचा मायकल पण आला आहे बाबरमाची मैदानात. आ, दादा नमस्कार. कोणावर आहे आज? आज कोणावर आहे? अ, ते कुठल्या गावचं आहे?
वाघेरेच आहे.
वाघे म्हणजे घरचीच गाडी आहे का? धन्यवाद दादा. मित्रांनो, स्वप्नकरांचा बलमा पण आला आहे. कोणावर आहे दादा आज? बायगाव चेतन दादा. शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, वाटेगावचा कन्हैया पण आलाय. दादा, कोणावर गाडी आहे आज? तिसऱ्या पाय आली का? धन्यवाद दादा, शुभेच्छा. मित्रांनो, वादळ पण आला आहे. मित्रांनो, गारडे विटा यांचा गुड्ड्या पण आला आहे. मित्रांनो मित्रांनो सा सा- सातारा खिंडेवाडीचा बाजी पण आला आहे. मित्रांनो, गुरसाळकरांचा लकी पण आला आहे. अं, कोणासोबत आहे आज? कोणासोबत आहे आज?
रावण गुरसाळकरांचा.
मित्रांनो, रावण आहे गुरसाळकरांचा, म्हणजे घरची गाडी आहे.
हो.
घरचीच गाडी आहे मित्रांनो. मित्रांनो, गोवारेकरांचा बाजी पण आला आहे. मित्रांनो, गब्बर पण आला आहे. मित्रांनो, पेडगावकरांचा पिस्टन पण आला आहे. दादा, किती वेळात गाडी आहे? नाही निघली का अजून? शुभेच्छा दादा. मित्रांनो, मिलिटरी अपशिंग्याचा राहुल्या पण आला आहे.
मित्रांनो, खेडकरांचा लक्ष पण आला आहे. गाडी निघल्या भावा? किती वाजता आहे? वीसला. आता कोणाबर आहे? चिंचण्याच्या भावा. शुभेच्छा भावा तुम्हाला. मित्रांनो, चोराडेकरांचा मस्तान पण आला आहे. मित्रांनो, दोन्ही गावचा बाजी पण आला आहे. दोन्ही दोन्ही सातारा. अं, कोणासोबत आहे आज?
आज बाहुल्या.
बाहुल्या. कोणत्या गावचा आहे?
बनवडीचा बाहुल्या.
बनवडीकरांचा बाहुल्या. अं, दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विंकरांचा गोलमाल पण आला आहे, बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, लेंगरेकरांचा जलवा पण आला आहे. अं, दादा, कोणासोबत आहे आज? हां, किती गाड्यात गाड्या आहे? निघल्या गाड्या जायला लागल्या गाडी ना सु- आता सेमीला. शुभेच्छा दादा तुम्हाला.